राज्याच्या प्रादेशिक परिवहन विभागानं वाहन पासिंग विलंब आकारात मोठी वाढ केली आहे. विलंब आकार म्हणून प्रतिदिन पन्नास रुपये दंड वसूल केला जाणार आहे. या जुलमी दंडाविरोधात वाहनधारकांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. आरटीओ विभागाच्या या धोरणाविरोधात Kolhapur district used car dealers असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. वाहनांसह निघालेल्या मोर्चामुळे जिल्हाधिकारी कार्यालय मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. विलंब आकाराच्या नावाखाली जुलमी दंड वसुली मागं घ्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
Kolhapur district used car dealers welfare असोसिएशनच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. Station road, B news corner मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चाच्या मार्गात आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणा देण्यात आल्या. जुन्या वाहनांची खरेदी विक्री करताना अनेक अडचणी येत आहेत. या अडचणी सोडवण्याऐवजी आरटीओ विभागाकडून जाचक नियम अटी लावल्या जात आहेत. परजिल्ह्यातून खरेदी केलेल्या वाहनावरील बँकेच्या कर्जाचा बोजा कमी करताना वाहनधारकांची अक्षरशः दमछाक होते. त्यामुळे नवीन मालकाच्या नावावर वाहन नोंदणीची प्रक्रिया सुटसुटीत करावी. पूर्वीच्या वाहन मालकाच्या मोबाईल नंबरच्या ठिकाणी वाहन खरेदीदाराचा मोबाईल नंबर लिंक करावा. वाहन रिपासिंग आणि ट्रान्सफरची प्रक्रिया जलद गतीनं पूर्ण करावी. वाहन पासिंग संबंधी विलंब आकाराच्या नावाखाली प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्याचं धोरण रद्द करावं, यासह अन्य मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलंय. यावेळी सुधाकर सासने, इजाज नागरकट्टी, जमीन सय्यद, अभिजित चित्रकार, अय्याज अथणीकर, राजेश कोगनुळकर, कपिल ढवण, विकी मोतीपुरे, अकबर मोमीन यांच्यासह वाहनधारक उपस्थित होते.